Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Parli या मतदारसंघामध्ये जे walmik karad आहेत त्यांचं राजकीय हस्तक्षेप तसंच चुकीच्या प्रवृत्तीचे लोक त्यांच्याबरोबर असल्यामुळे तिथं असणाऱ्या सामान्य लोकांना खूप मोठ्या प्रमाणात अडचणी ह्या सोसाव्या लागतात. तिथं लोक चांगली आहेत, तिथे असणारे व्यापारी असू द्या, शेतकरी असू द्या, सर्व कष्टकरू आहेत. नेत्यांबद्दल मला काय बोलायचं नाही, पण अशा प्रवृत्ती वाल्मिक कराडच्या प्रवृत्तीचे लोक परळीमध्ये असल्यामुळे तिथं गुंडागर्दी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. याच्यामध्ये खोटे गुन्हे मोठ्या प्रमाणात सामान्य कार्यकर्त्यांवर टाकले जातात. हे सुद्धा जे मर्डर प्रकरण परळीमध्ये झालेलं आहे त्याच्या मागे कदाचित असं म्हणलं जातं की walmik karad आणि त्यांच्या काही लोकांचा हात आहे अशी चर्चा आहे. आता याच्यामध्ये बबन गीतेचं नाव घेतलं, पण बबन गीते स्वतः तिथं कधीच नव्हते. त्याच्याचबरोबर ज्या व्यक्तीला गोळ्या लागल्या, दोन व्यक्तीला लागल्या, दुर्दैवाने एका व्यक्तीचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला आणि दुसऱ्याला जिथं गोळ्या लागल्या आहेत त्यांनी जे स्टेटमेंट दिलेलं त्या स्टेटमेंट अनुसार आम्हाला कळतं की वाल्मिक कराडच्या वर तिथं कलम टाकले गेलेत पोलिसांच्या माध्यमातून. पण याच्यामध्ये तिथले पोलीस हे कुठेही सामान्य लोकांच्या बाजूने निर्णय घेताना दिसत नाहीत, दबाव आहेत. त्यामुळे आमचं असं मत आहे की एक प्रामाणिक एखादा पोलीस अधिकारी तिथं जर आपण पाठवला आणि त्यांच्या अंतर्गत जर तिथं शहानिशा झाली तर ते योग्य ठरू शकतं. सी I डीला तरी हे प्रकरण द्या, नाहीतर सी बी आयला तरी प्रकरण द्या, पण याच्यामध्ये निपक्ष कुठंतरी एक इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे आणि हे जे प्रकरण परळीमध्ये अनेक वर्षांपासून सुरू आहे ते कुठंतरी थांबवलं पाहिजे. येणाऱ्या इलेक्शनमध्ये सामान्य लोकच ते थांबवतील, पण तरीसुद्धा पुढच्या चार महिन्यामध्ये द्वेषातून तिथे असणारे आमचे कार्यकर्ते असतील, इतरही सामाजिक कार्यकर्ते असतील, नाहीतर नागरिक असतील, यांच्यावर जे काय पद्धतीचे दबाव टाकला जातो तो कुठेतरी थांबला पाहिजे. त्यामुळे तिथे असणारे पोलीस अधिकारी एस पी पासून सगळे हे बदलण्यात यावे आणि स्वच्छ प्रतिमेचे पोलीस अधिकारी त्या जिल्ह्यामध्ये आणि त्या तालुक्यामध्ये ठेवावेत अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. धनंजय मुंडे साहेब हे आमच्याबरोबर होते, ते मोठे नेते आहेत, त्यांच्याबरोबर माझे अनेक फोटो आहेत. पण त्यांच्याबरोबर जेव्हा मी फोटो काढायचो त्यांच्या अवतीभोवती जे लोक असायचे त्यांच्याबरोबर सुद्धा मी फोटो काढत होतो. आता walmik karad जर त्यांच्याबरोबरच फिरायचे तर आम्हाला कुठेतरी वाटायचं कदाचित धन धनुभाऊचे ते बंधूच आहेत आणि मग आम्ही त्यांच्याबरोबर फोटो काढला असेल. त्यामुळे पूर्वी धनुभाऊ बरोबर फोटो काढताना वाल्मिक कराडांबरोबर फोटो काढले असतील, अजून बरेच त्यांच्या अवतीभोवती असणारे जी मंडळी आहेत त्यांच्याबरोबर आम्ही फोटो काढले असतील. त्यामुळे तिथं धनुभाऊकडे बघून जे फोटो काढले आणि तेच फोटो आज जर त्यांचे लोक व्हायरल करत असतील त्याला मी काय करणार? त्यामुळे याच्यामध्ये मी आज स्पष्टपणे बोलत आहे की तिथलं जे वातावरण आहे अतिशय बिकट वातावरण आहे. गुंडागर्दी मोठ्या प्रमाणात असे राजकीय लोक त्या ठिकाणी वाढवत आहेत, ज्याच्यामुळे छोट्या व्यापाऱ्यापासून सामान्य लोकांपर्यंत खूप मोठ्या अडचणी या तिथं सोसाव्या लागतात. कमिशन छोट्या छोट्या गोष्टीमध्ये घेतलं जातं. तुम्ही परळी शहरामध्ये जी कामं झाली किती रुपयाची झाली आणि खरंच तेवढी कामं झालीत का याचाही अंदाज तुम्ही घ्या, त्याच्यावरनं तुम्हाला कळेल की तिथं फक्त बिलं काढली जातात, कामं तर मात्र त्या ठिकाणी होत नाहीत. या सगळ्या गोष्टींकडे कुठं लक्ष देण्याची जरूरत आहे.